अनेकांना माहीत नाही या खरसुंडीच्या यात्रेचा इतिहास. म्हणजे खरसुंडीचाच नाही तर या परिसरामध्ये बैलांच्या यात्रा भरल्या जातात. बैलगाडा शर्यत फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी होते. तर याची सुरुवात ज्यांनी केली ते औंध म्हणून संस्थान आहे आणि औंधचे राजा होते पंतप्रतिनिधी म्हणून. आणि ते कर्नाटकात गेले असताना तिकडचे त्यांना धिप्पाड बैल दिसले आणि त्यांना असं वाटलं की अशी जनावरं ही आपल्या भागात हवी. आणि मग तिकडचे काही त्यांनी जनावरं इकडं आणली आणि जी खिलार जात आहे त्याची पैदास या ठिकाणी त्यांनी केली आणि त्याचं संवर्धन व्हावं, संगोपन व्हावं म्हणून त्यांनी त्यावेळी बैलांच्या यात्रा भरवायला सुरुवात केली. म्हणजे पुसेगावची बैलाची यात्रा असेल, खरसुंडीची बैलाची यात्रा असेल, तर हे जी यात्रा सुरुवात झाली म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळायच्या अगोदरपासून या सुरुवात झालेली आहे. आणि एवढंच नाही तर त्याची बैलगाडा शर्यतसुद्धा त्यांनी सुरू केली. त्यामुळे ही जी खिलार जात त्याचं जे संगोपन संवर्धन जे झालेलं आहे त्याच्या पाठीमागे औंधचे जे राजा होते, संस्थानिक होते, पंतप्रतिनिधी यांचा फार मोठी भूमिका होती. आणि हा जो भाग आहे, खरसुंडी भाग आहे, आटपाडी भाग आहे, हा दुष्काळी भाग आहे, तो त्यांच्या औंध या संस्थानामध्ये येत होता. आणि या इकडच्या शेतीसाठी जनावरांची त्यावेळी फार गरज भासायची. आता ट्रॅक्टरमुळे ती गरज भासत नाही, परंतु त्यावेळी ती फार गरज होती आणि म्हणून त्यांनी ही खिलार नावाची ही जात निर्माण केली आणि ती खिलार ही अगदी जगात प्रसिद्ध आहे. हे बैल अवखाळ अवखाळ म्हणून ओळखले जातात, फार त्रास देतात, स्थिर थांबत नाहीत ते, आडेवडे घेत असतात आणि शर्यतीसाठी ते चपळ म्हणून त्यांना ओळखलं जातं. कितीही ओझं असेल, कितीही मेहनतीचं काम असेल तर ते मेहनत ते करतात. हे या बैलांचं वैशिष्ट्य आहे. आणि ह्या यात्रेचा आपण आढावा घेत असताना पंतप्रतिनिधी यांना विसरता कामा नये. त्यांनी हे जे सगळे सुरुवात केलेली आहे त्यांचा कुठेतरी उल्लेख होणं गरजेचं आहे, म्हणून मी हा उल्लेख सांगितलेला आहे.